नमस्कार, राम राम, जय खानदेश, जय किसान. शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला चोपडा तालुक्यातील प्रसिद्ध बैल बाजार दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. मित्रांनो, आता बघा तुम्ही, चोपडा बैल बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या वार रविवार मी तुम्हाला चोपडा येथील बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. सय्यद अमानत अली यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण जे काही माडवी बैलजोडे आलेले आहे मित्रांनो, त्या संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देणार आहे मित्रांनो व त्यांच्या दावणीला सौदेबाजी वगैरे कशी होते मित्रांनो, ते पण दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा विसरू नका शेतकरी मित्रांनो. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघू आता त्यांच्या दावणीतील बाकीचे जे काही बैलजोडे आलेले आहेत, त्याच्या बैलजोड्यांची किमती व माहिती देणार आहे मित्रांनो मी तुम्हाला. आता सौदेबाजी चालू आहे त्यांच्या दावणीतील. आता एक गावरान खिल्लार जातीची बैलजोडीची त्यांच्या दावणीला मित्रांनो गावरान जात गावरान खिलारी बैल जास्त विकले जातात मित्रांनो. हर बाजारी ते म्हणजे नवीन नवीन बैलजोडी आणत असा विक्रीसाठी. बघू शकता तुम्ही, आता ही बैलजोडीच्या सौदा वगैरे चालू आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही.
ये बैल है ना, ये खिलारी ऐसा एक है.
दात कितने सेट है?
ये कर दात है.
दात में करदात है क्या? दात बतावतो एक मिनिट इसके.
देखो.
बघा मित्रांनो, कर कर दात आहे बैलजोडी, खिलारी बैलजोडी आहे मित्रांनो. हे उत्तर महाराष्ट्रातील ब बैल बाजार, चाळीसगाव बैल बाजार या ठिकाणी जास्त करून हे बैलजोड्या विकले जातात मित्रांनो. आता बघू शकता तुम्ही, शेतकरी दात वगैरे पाहताय मित्रांनो, पारखताय बैलजोडीला. ही सर्व लोकांच्या लक्ष आता ही बैलजोडीवर लागलेलं आहे मित्रांनो. जोडी बघू शकता तुम्ही, पूर्ण एक रिंगी एक शिंगी बैलजोडी मित्रांनो. आणि पाऊस पण पडत नाही मित्रांनो. शेतकरी खूप नाराज झाले आमच्यावाले शेतकरी, बघू शकता तुम्ही. आणि घेणारे पण खूप कमी येत आहे मित्रांनो. क्या बोल रहे सेठ इसकी कीमत?
इनके
इनके बोलले पंच्याऐंशी.
पंचासी बोल रहे हैं क्या? कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में?
कम ज़्यादा हो जाएगा.
ऐसा है क्या? बताने की कीमत है. तो क्या गारंटी है बैलजोड़ी की?
गारंटी है ना सब.
मारक्या बशा फिऱ्या के सब गॅरंटी मिलेंगे.
सब गारंटी.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, मारक्या बशा फिऱ्याचे स्वतः मालक असता सय्यद अमानत अली सेठ यांच्या दावणीतील बैलजोडी मित्रांनो. त्यांच्याकडे नेहमी म्हणजे शेती कामाच्या संपूर्ण बैलजोड्या भेटून जातील मित्रांनो. कारण की कसं आहे, त्यांचे म्हणजे घरी पण आडे दिवस पण बैलजोड्या विकल्या जातात मित्रांनो. आणि सध्यामध्ये कसं आहे, बैलजोड्या बदलाच्या व्यवहार वगैरे बंद आहे मित्रांनो. कारण की घेणारच कोण नाही तर ते काय घेतील मित्रांनो शेतकरी वगैरे. पाहू शकता तुम्ही, आता इकडं सौदेबाजी वगैरे चालू आहे शेतकरीची व व्यापारीची. पाहू शकता तुम्ही. आता तुम्हाला जे काही मागणी वगैरे लागेल बैलजोडीची. बघा शेतकरी बांधवांनो, संपूर्ण शेतकरी लोकांचं लक्ष ही बैलजोडीवर लागलेलं आहे मित्रांनो. जोड पण तशी आहे मित्रांनो, पूर्ण जोडीचं शेलं वगैरे एकसारखं आहे. मेन म्हणजे विशेष म्हणजे पायांमध्ये सरळ आहे मित्रांनो. शेतकरी कधीही बैलजोडी घेताना पाय बघतो मित्रांनो आणि शेलं बघतो मित्रांनो आणि दातं बघतो. कारण की पायांमध्ये घेताना शेतकरी पाय सरळ पाहिजे बैलजोडीचे, त्याच्यानंतरच शेतकरी बैलजोडी घेण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. जोडी बघा तुम्ही, जोडी चांगली आहे मित्रांनो. आता बघा, आता इकडे या साईडला त्यांच्या जोड्या आहे मित्रांनो. जोड्यांची पण संपूर्ण माहिती गिरव किमती सांगणार आहे मी तुम्हाला. बघू शकता तुम्ही. आता ही एक जोडी आहे मित्रांनो. आता ही पण गावरान बैलजोडी दिसते. नमस्कार सेठ, क्या कीमत बोल रहे सेठ इसकी?
जरा आगे.
पंच्याऐंशी बोल रहे क्या? तर बघा शेतकरी मित्रांनो, जोडी बघा मित्रांनो, जोडी चांगली आहे. पंच्याऐंशी बोल रहे. सय्यद अमानत अली सेठ तेज आहे मित्रांनो, व्यापारी बघू शकता तुम्ही. सेठ, बाजार आज फुल मंदी में चालू है, ऐसा क्यों?
हाँ, थोड़ा मंदी है शेत.
शेतकरी को बहुत मतलब दो तीन हफ्ते से आने रहे लेने के लिए बैल जोड्यावर.
हम्म हम्म
व्यापारी वगैरह बैल जोड्या ला रहे बेचने के लिए, पण शेतकरी को बहुत कम आ रहे.
शेतकरी आ रहा नहीं.
बाजार वगैरह दो तीन हफ्ते से एकदम मंदी का चालू है. तर बघू शकता मित्रांनो, बाजार मंदी चालू है. आज कितने बैल सेठ अपनी तरफ?
अपने पास है बारह बैल.
बारा तेरा बैल आहे का?
हाँ, बारह.
बघा मित्रांनो, बारा तेरा बैल आहे सय्यद अमानत अली सेठ यांच्या दावणीतील. या बैलजोड्या दाखवतो मित्रांनो. हे गावठी बैलजोडी आहे का?
गावठी गावठी.
गावठी है क्या? क्या पंचासी हजार बोल रहे क्या इसके?
हाँ, गाव. हाँ.
ऐसा है का? सब काम में चालू है सेठ है?
सब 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 काम.
मार क्या बचा फिर है क्या? सब मालक आप रहेंगे, कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में?
मैं सब सब गारंटी है. हाँ, हो जाएंगे.
तर बघा मित्रांनो, कमी जास्त होऊन गेले व्यवहारामध्ये. सांगायची किंमत आहे पंच्याऐंशी हजार रुपये जोडीची. गावठी बैलजोडी. का की खरेदी सेठ है?
ये है राजपूत.
राजपूर बाजार की खरेदी. हमेशा अपने बैल कहाँ के रहते खरेदी?
अपने राजपुर के रहते.
राजपूर, तळोदा या की रहते आपली खरेदी.
हाँ.
बघा मित्रांनो, राजपूर, तळोदा इथली खरेदी असते सय्यद अमानत अली सेठ यांची दावणीतील बैलजोड्यांची. संपूर्ण जोड्या त्यांच्या गॅरंटेड असतात मित्रांनो. शेती कामाला संपूर्ण चालणारा बैलजोड्या असतात. मा बैलजोडी मारक्या बशा फिर्या निघाले मित्रांनो, तर ते बैलजोड्या वगैरे बदलून देत असतात मित्रांनो. आता बघा इकडे या संपूर्ण बैलजोड्या त्यांच्या दावणीतील बैलजोड्या आहे मित्रांनो. जोडी वगैरे बघू शकता तुम्ही. आता इकडे या साईडला ही बैलजोडी आहे मित्रांनो, एक ब्राऊन कलरमध्ये आणि एक व्हाईट कलरमध्ये मित्रांनो. जोडी वगैरे बघू शकता तुम्ही. कैसे है दोनों सेट दांत में?
कर दात.
दो दांत में कर दात है क्या? दांत बताओ तो एक मिनट. व्हाइट, हाँ, किसकी बताओ? जोड़ है क्या, फुट्टा के मतलब है?
जोड़े.
जोड़ है क्या? हाँ, ऐसा है. उसके बताओ तो एक मिनट. बघा शेतकरी मित्रांनो, दाताला करदात बैलजोडी है. चालू है सब काम में?
चालू है बट.
ऐसा है. क्या कीमत बोल रहे इसकी?
इनकी क्या?
हाँ.
पंचहत्तर.
पंच्याहत्तर बोल रहे. बघा मित्रांनो, पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायची आहे, कमी जास्त होत असतं मित्रांनो. ही सांगायची किंमत असते. बाजारामध्ये या तुम्ही स्वतः बघा, त्याच्यानंतर बैलजोडी खरेदी करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. बघू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला संपूर्ण जोड्या वगैरे दाखवून दिलेल्या आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आता इकडे हे पण त्यांच्याच दावणीतील बैलजोडी आहे मित्रांनो. आता हा सिंगल बैल आहे. ये दे दिए क्या सेठ आपने?
नहीं.
ऐसा है क्या? क्या कीमत बोल रही इसकी?
इसके बदले बाईस हजार.
ये सिंगल है कि सिंगल है क्या?
सिंगल.
बाईस हजार बोल रहे क्या? कितने दात है तो?
पूर्गा आता नाही.
अबे पुरा हो जायला क्या? बघा मित्रांनो, दाताला पूर्ण झालेला बैल आहे. बैल पाहू शकता तुम्ही, सिंगल बैल आहे. एखादा शेतकरीला जर म्हणजे सिंगल बैल पण जर लागत असेल तर ते खरेदी करण्यासाठी एक वेळेस त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांच्याकडे नेहमी म्हणजे एकदम चांगल्या क्वालिटीचे बैलजोडी आलेले असतात मित्रांनो विक्रीसाठी. बघू शकता तुम्ही, जोड्या पण चांगल्या आहे मित्रांनो. कम जादा हो जाएगा व्यवहार में?
हाँ, कम ज़्यादा.
ऐसा आहे क्या? बघा मित्रांनो, खरेदीसाठी नक्की संपर्क करा तुम्ही. त्यांच्या दावणीतील हे बैलजोड्या आलेले आहे मित्रांनो. जोड्या बघू शकता तुम्ही. मार्केट फुल मंदीत चालू आहे शेतकरी मित्रांनो. मी तुम्हाला परस्पर तीच माहिती देतोय, कारण की व्यापारी वगैरे येत आहे पण एवढे पण येत नाही मित्रांनो. व्यापारी वगैरे खूप कमी व्यापारी येत आहे आणि कसं आहे, बैल जा बैलांची संख्या जास्त आहे मित्रांनो आणि शेतकरी खूप कमी येत आहे खरेदी करण्यासाठी. शेतकऱ्यांनी कसं आहे मित्रांनो, काही ना काही म्हणजे यायला पाहिजे बैलजोडी खरेदी करण्यासाठी. शेती कामाचे दिवस आपटलं म्हणजे असं काही नाही मित्रांनो. आता कसं आहे, पाऊस वगैरे चालू होईल त्याच्यानंतरच म्हणजे बघू शकता. आता ही जोड पण एकदम फुल करंटेड बैल आहे मित्रांनो.
राम राम हो राजू. तसंच शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला जोड्या जर खरेदी करायच्या असतील तर सय्यद अमानत अली यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैल जोड्या खरेदी करू शकता मित्रांनो. तसंच आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.